दिव्यांग कला केंद्रात यंदा दरवर्षीप्रमाणे विशेष मुलांनी बाप्पाचं झाड या उपक्रमाअंतर्गत गणेशोत्सव साजरा केला आहे. खरं तर इतर मुलांप्रमाणे या दिव्यांग मुलांना देखील गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा याकरिता निमंत्रक अर्थातच अभिनय कट्ट्याचे तसेच दिव्यांग कला केंद्राचे प्रमुख असलेले किरण नाकती यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गणेशोत्सव सुरू करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी बाप्पाचं झाड या संकल्पनेअंतर्गत इको फ्रेंडली पद्धतीनं हा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. मुलांनी या ठिकाणी एकत्रित येऊन इको फ्रेंडली अशा गणपती बाप्पाच्या मूर्तीचं पूजन केलं आहे. शाडू मातीपासून ही मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आली होती. या मूर्तीचं विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर सागर संगीत असे या ठिकाणी या मूर्तीला नैवेद्य देखील अर्पण करण्यात आले. त्यानंतर समस्त दिव्यांग कला केंद्रातील मुलांनी, त्यांच्या पालकांनी आणि शिक्षक वर्गांनी एकत्र येऊन या ठिकाणी पारंपरिक नृत्य देखील सादर केले. या पारंपरिक नृत्य अंतर्गत गणेशाची भक्ती देखील करण्यात आली. यावेळी या दिव्यांग मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद हा नक्कीच उल्लेखनीय असा होता. या उपक्रमामध्ये या ठिकाणी आयोजक किरण नाकती तसेच त्यांच्या मिसेस संध्या नाकती या देखील स्वतः सहभागी झाल्या होत्या. मुलांनी अत्यंत भक्तिभावाने या ठिकाणी या बाप्पाची पूजा अर्चा केली. त्यानंतर षोडोपचाराने विधिवत या ठिकाणी बाप्पाच्या मूर्तीचं इको फ्रेंडली पद्धतीनं विसर्जन देखील करण्यात आलं. तर इतर मुलांप्रमाणे या मुलांना देखील या उत्सवाचा आनंद घेता यावा, त्याचबरोबर सगळ्यांना सुखसमृद्धी लाभो आणि या मुलांना देखील आणखीन बुद्धी मिळो अशी प्रार्थना या ठिकाणी बाप्पाच्या चरणी आयोजक किरण नाकती यांनी केलेली आहे. बाप्पाचा जयघोष करीत अत्यंत भक्तिमय आणि भावपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी दिव्यांग कला केंद्रामध्ये बाप्पाचं झाड या संकल्पनेअंतर्गतील गणेश उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
हे मागे ना लाभेश.
गणपती निघाले चैन पडेना.
अशा पद्धतीनं इथे बाप्पाचं विसर्जन आता झालेलं आहे आणि अर्थातच या बाप्पाच्या विसर्जनानंतर बाप्पाचं झाड तयार होणं, मला असं वाटतं ही संकल्पना त्या दिव्यांग कला केंद्रातल्या मुलांच्या माध्यमातून राबवली गेली सात ते आठ वर्ष जाते. आणि आम्ही एक समाजाला संदेश या मुलांच्या माध्यमातून देतोय की वृक्ष रोपण फक्त कर करतो आपण, पण झाडं लावा आणि झाडं जगवा हा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. मला असं वाटतं प्रत्येकानं जर अशी लाल मातीची मूर्ती आपल्या घरी आणली आणि अशा पद्धतीचं विसर्जन केलं तर मला असं वाटतं प्रत्येकाच्या घरात एक बाप्पाचं झाड तयार होईल. गणपती बाप्पा.
दिव्यांग कला केंद्रामध्ये गेली आठ वर्ष आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत असतो आणि ही आमच्या दिव्यांग कला केंद्रातली मुलं ही आदल्या दिवशी गणेशोत्सव साजरा करून एक संदेश समाजाला देत असतात की आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया आणि झाडे लावा आणि लावलेली झाडं जगवा हा एक संदेश आपण देत असतो. आणि बाप्पाचं झाड नावाची एक संकल्पना आपण गेल्या सात ते आठ वर्षापासून सुरू केलेली आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर लाल मातीच्या मातीची ती बाप्पाची मूर्ती असते, त्याच्यामध्ये तुळशीच्या बिया असतात आणि आपण नंतर विसर्जन इथेच करतो आणि त्या मातीतून जी रोपटी तयार होतात ते बाप्पाचं झाड असतं. आणि मला असं वाटतं ही एक वेगळी संकल्पना घेऊन आज समाजाला गरजेची संकल्पना घेऊन ही सगळी आमची मुलं इथे गणेशोत्सव साजरा करतात. त्यांच्या हातानेच विधिवत पूजा होते, बाप्पाचं आगमन होतं आणि विसर्जनसुद्धा इथे होतं. त्याच्यामुळे हा गणेशोत्सव हा नेहमीच समाजाला एक संदेश देणारा असतो आणि तो विशेष मुलांच्या माध्यमातून देणारा असतो, त्याच्यामुळे त्याचं एक वेगळं महत्त्व नेहमीच असतं. बाप्पाकडे प्रार्थना एवढीच करू, आमच्या सगळ्या मुलांना अर्थातच सुख समाधान आणि सुदृढ आरोग्य मिळून दे आणि त्याचसोबत आम्ही सगळेजण दिव्यांग कला केंद्राच्या माध्यमातून एक प्रार्थना करू की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोरगरिबाला, प्रत्येकालाच एक सुख समाधान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निरोगी आरोग्य मिळून दे.